नमस्कार शेतकरी मायबापांनो, आंब्यामधील एक्झोटिक आंब्यामधील काळ्या आंब्याची ही व्हरायटी ब्लॅक स्टोन मँगो आपल्याला शेंड्यापासून दाखवतोय. आपल्या आंब्यापेक्षा हे आंब्याचे गुणधर्म, खोड पण बघा, येणाऱ्या नवीन पालवी पण बघा. ही ब्लॅक स्टोन मँगो म्हणून ही ओळखणारी ही व्हरायटी आहे, प्रजाती आहे आंब्यामधील. आमच्याकडे जेवढ्याही एक्झोटिक व्हरायटी आहे त्यात काळ्या आंब्यामध्ये आमच्याकडे सात ते आठ व्हरायटी आहेत. ही ब्लॅक स्टोन क्रांती बायोटेक देत आहेत जागतिक लेव्हलचे उत्तम दर्जाचे आणि चांगल्या गुणवत्तेचे रोपं शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत आहेत. आमच्या प्लांटवर यास आलेला पूर्ण नवीन जे पानाचं निघालेलं आहे, उकललेलं आहे, एकदम ब्लॅक स्टोन मँगोमधलं ही व्हरायटी नवीन पालवी ज्या जोमाने या झाडाला येत आहेत, सगळं मी आपल्याला याच्यासाठी दाखवतो आहेत की याचं स्ट्रक्चर, टेक्चर आणि सगळ्या गोष्टी की जेणेकरून शेतकऱ्यांना कळेल की व्यावसायिक शेतीमध्ये क्रांती बायोटेकचं योगदान. क्रांती बायोटेक जे देत आहेत हा औषधी गुणधर्मयुक्त आंबा आहेत आणि याची व्यावसायिक दृष्टिकोनातून जर शेतकरी लागवड करू इच्छित असेल तर क्रांती बायोटेक त्यांना संपूर्ण मार्गदर्शन देऊ इच्छित. व्यावसायिक दृष्टिकोनातून लागवड करून त्यांना टेक्निकल गायडन्स आणि सोबतच बाजारपेठ सुद्धा क्रांती बायोटेक देत आहेत. या आंब्याचं वैशिष्ट्य आहे, फक्त पानावरून आपण न जाता याची जी आंब्याची साल आहे ती सुद्धा काळी आहेत आणि आतमधले जी कोय आहेत ती सुद्धा पातळ आणि काळी आहेत. रस आपल्याच आंब्यासारखा असतो, पण हा औषधी गुणधर्म यासाठी आहे की या आंब्याचा रस घेतल्यानंतर आपण जर याचं सेवन केलंय किंवा खाल्लंय तर आपल्या बॉडीमधलं हिमोग्लोबिनचं पर्सेंट वाढतंय. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या शरीरामध्ये जे गोडवा पाहिजे आहेत आंब्यामधला, जो रसामधला गोडवा असतो तो टी एस ज्याला म्हणतात तो हा एकवीस ते बावीस ब्रिक्स आहेत. त्याच्यामुळे हा गोड आंबा आहेत आणि अतिशय चविष्ट आंबा असल्यामुळे व्यावसायिक दृष्टिकोनातून आज जागतिक बाजारपेठेत जी मागणी आहे ती पूर्ण करण्यासाठी क्रांती बायोटेक शेतकऱ्यांपर्यंत येत आहेत. शेतकऱ्यांनी क्रांती बायोटेकला सहकार्य करावं. क्रांती बायोटेककडे आज काळ्या आंब्याच्या जेवढ्याही व्हरायटी आहेत किंवा कलरफुल मँगोच्या जेवढ्याही व्हरायटी आहे त्यातील हा ब्लॅक स्टोन मँगो, आणि आमच्याकडे प्लांटमध्ये येऊन जर व्हिजिट द्यायची असेल तर महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात सावरी बिडकर गावात यावं आणि तिथे येऊन आमचा प्लांट बघावा. प्लांटमध्ये तुम्हाला जगातल्या जगातल्या जेवढ्याही फळपिकांच्या व्हरायटी आहे ते आपण इथे बघू शकाल स्वतःच्या डोळ्यांनी. त्याच्यापासून तयार होणारे कलमसुद्धा, मदर प्लांट्स असल्यामुळे त्यापासून तयार होणारे कलमसुद्धा आपल्याला जातीने दिसेल. क्रांती बायोटेक व्यावसायिक शेतीची चालना देत आहे. मनपूर्वक सगळ्यांना रोगमुक्त कलम उपलब्ध करून देणार आणि सोबतच आपण अवश्य भेट द्या. कलम पाहिजे असल्यास, व्यावसायिक शेती करायची असल्यास क्रांती बायोटेकशी संपर्क साधा. त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर आणि अकरा. मित्रांनो, व्यावसायिक शेती म्हणजेच क्रांती बायोटेकची साथ आणि क्रांती बायोटेक साथ देत आहे. एक्सपोर्ट क्वालिटी आपल्या क्षेत्रातून आंबा पिकवून विदेशाची करन्सी भारतात आणण्याचं काम, एकमेव काम आणि शेतकऱ्याचं अर्थकारण दुरुस्त करण्याचं काम क्रांती बायोटेक करत आहे. आपली साथ, आपलाच विश्वास आणि क्रांती बायोटेकच्या संगतीने चला घेऊया उंच झेप. आजच क्रांती बायोटेकचं यूट्यूब चॅनल क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान नावाने यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं. आम्हाला लाईक, फॉलो आणि शेअर करा आणि प्रत्येक घराघरात आमचे व्हिडिओ पोहोचवा. आजच भेट देण्यासाठी संपर्क साधा त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा.